कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या म्हाप्रळ खाडी परिसरात रात्रीच्या अंधारात मोठ्या प्रमाणावरती वाळू उपसा होत असल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा समोर आलेला आहे. रात्रीच्या वेळेस अनेक डंपर आणि हायवा वाहनांच्या सहाय्याने खाडीतील वाळू उपसा करून ती वाहतूक केली जात आहे. विशेष म्हणजे हा प्रकार थेट राज्याचे सध्याचे महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघातच सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणाला राजकीय आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनात माजी मंत्री आणि माजी पालकमंत्री अनिल परब यांनी महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्यावरती थेट आरोप करत वाळू उपसा करणाऱ्या माफियांना सत्तेचा गैरवापर करून संरक्षण दिलं जात असल्याचं म्हटलं होतं. अधिवेशनात हे प्रकरण गाजल्यानंतर काही काळ वाळू उपसा थांबवण्यात आला होता. मात्र काहीच दिवसात mandangad तालुक्यातील म्हाप्रळ खाडीपट्टा परिसरात पुन्हा नव्याने वाळू उपसा सुरू झाला असून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन ही बेकायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचे उघड झाले आहे.
बघा, शेवटी चोवीस शेतकऱ्यांना ज्या परवानग्या दिल्या गेलेल्या आहेत तर चोवीस शेतकऱ्यांच्या मध्ये कुठे अनियमित झाली असेल तिथे कायदेशीर कारवाई होईल. त्या ठिकाणी माझा हस्तक्षेपाचा काही प्रश्न उद्भवत नाही. महसूल राज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. कुठे माझा हस्तक्षेप हस्तक्षेप असेल आणि महसूल राज्यमंत्री म्हणून मी कुठे दबाव दबावापोटी मी कोणाची कारवाई रोखली असं कुठे असं तर गोष्ट वेगळी होती. बरं, माझं म्हणणं स्पष्ट आहे, ते ती प्रोसिजर पूर्ण होत असताना जरी समजा माझा कार्यकर्ता असेल, त्यांनी कुठे कायद्याची पायमल्ली केली असेल, तसं कारवाई रीतसर व्हावी ना. मी कुठे कारवाई थांबवलेली आहे? आणि तसे पुरा मी कुठे कारवाई थांबवलेली आहे याचे पुरावे त्यांनी द्यावेत ना.
मंत्री योगेश कदमांनी या संदर्भात हात झटकत या प्रकरणावरती पडदा टाकला, परंतु या संदर्भात अनिल परब यांनी पुन्हा एकदा आवाज उठवला आहे. महसूल राज्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली प्रशासन व खनिकर्म विभाग अशा प्रकारांना मोकळं रान देत असून सामान्य माणसांवरती किरकोळ कारणावरून गुन्हे दाखल करणारे अधिकारी अवैध वाळू उपशावर मात्र कानाडोळा का करतात असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
अजूनही वाळू चोरी होते, पुरावे देऊन अजूनही वाळू चोरीचे प्रकार, वाळू सर्रास खेचली जाते. आपण आपले कॅमेरे पाठवा तिकडे.
सामान्य जनतेच्या मनातही असा प्रश्न उपस्थित होतोय की महसूल प्रशासन, जिल्हाधिकारी व पोलीस यंत्रणा एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या या अवैध कारवाईवरती जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे? या संपूर्ण प्रकरणात कोणाचा आश्रय आहे हे लोकांनी ओळखण्याची गरज निर्माण झाली आहे. हा प्रकार थांबवण्यासाठी आणि खाडी परिसर व पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी तात्काळ आणि ठोस पावले उचलण्याची मागणी आता जनतेकडून होऊ लागली आहे. अन्यथा या विषयावरती आणखी मोठा जनआंदोलनाचा भडका उडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.